नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शेती हाच माझा पक्ष, शेती हाच माझा मतदारसंघ आणि शेतकरी हाच माझा श्वास. सध्या देशात लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, परंतु श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित सहकार महर्षी श्री गणपतरावदादा पाटील हे मात्र आपल्या रोजच्या दिनक्रमातून वेळ काढून न चुकता शेतकऱ्यांसाठी सतत कार्यरत असतात. शिरोळमध्ये पीपल घोळ शिरटी रस्ता भागात क्षारपड जमीन दुरुस्ती अंतर्गत सुरू असलेल्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाच्या ठिकाणी भेट देऊन तेथील पाहणी केली. यावेळी त्यांनी संबंधित इंजिनियर व तेथील कामगार यांना अतिरिक्त पाणी निघण्यासाठीच्या योग्य सूचना केल्या. याप्रसंगी श्री गुरुदत्त उर्फ टिलू देसाई, श्री संजय सिंह चव्हाण, श्री जयसिंग माने व इतर शेतकरी बांधव उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.